लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
युवा महोत्सवाच्या उद्घाटनाकरता नाशिक दौऱ्यावर आलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहर हे चकाचक करण्यात आलेलं होतं. त्यासाठी विकास कामांसह डागडुजीकरता मनपाचे तब्बल तीस कोटी रुपये खर्च झालेले आहेत. हा खर्च शासनानं द्यावा अशी मागणी मनपाकडून शासनाकडे केली जाते. शासनानं जर निधी दिला नाही तर मनपा स्वतःच्या तिजोरीतून हा खर्च करण्याची तयारी आहे. याबाबत प्रस्तावास मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी महासभेवर मान्यता दिलेली आहे. नाशिक शहरात बारा ते सोळा जानेवारी या कालावधीत राष्ट्रीय युवा महोत्सव पार पडला. त्यानिमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिक दौऱ्यावर होते. त्याच पार्श्वभूमीवर राज्य शासनाच्या निर्देशानुसार मनपाच्या खर्चातून शहरात विविध विकास कामे करण्यात आली. सोळा ते एकतीस जानेवारी या कालावधीत नाशिक शहरात सर्वत्र स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सार्वजनिक ठिकाणे, रस्ता दुभाजक, नदीपात्र, नदी किनारे, बाजारपेठा, व्यावसायिक ठिकाणे, धार्मिक स्थळे परिसर, गोदाघाट आदींची स्वच्छता करण्यात आली. शहर परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली. रस्त्यांच्या दुरुस्तीसह रंगरंगोटी, रिंग रोडचे अस्तरीकरण, दिशादर्शक फलक, कॅटआय बसवणे, थर्मोप्लास्टिक पेंट मारणे, रोड मार्कर, साईनबोर्ड बसवणे, वस्त्रांतरगृह दुरुस्ती आणि डागडुजी तसेच सभास्थळी बॅरिकेड बसवणे, सार्वजनिक शौचालयांची दुरुस्ती, kalaram mandir आत मंडप, पडदे, ग्रीन कार्पेट टाकणे, मंदिरासमोरील उद्यानाची दुरुस्ती, शहरातील भिंतींवर रामायणाचे देखावे रेखाटणे, महत्त्वाच्या रस्त्यांचे अस्तरीकरण करणे, खडीकरण करणे, फुटपाथ दुरुस्ती आणि सजावट अशी विविध कामे या अंतर्गत करण्यात आली. साधारणपणे या कामांवर तीस कोटी इतका वारेमाप सढळ हातानं खर्च झालेला आहे. हा खर्च शासनानं द्यावा अशी मागणी आता मनपा शासनाकडे करणार आहे. तर महापालिकेनं केलेल्या कामाचे ऑडिट शासनाकडनं करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे झालेल्या तीस कोटींच्या बदल्यात आता मनपाला किती निधी मिळतो याकडे आता लक्ष लागून आहे. संजय परमार, nashik news, Nashik.